Hello friends, B F C English या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा mali sir आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इयत्ता सहावीच्या टेक्स्टबुकमधील lesson number two point two The Lion, the Man and the Statue या लेसनचे पॉइंटर्स अभ्यासणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, आपल्या पॉइंटर्सकडे. Pointers question number one, listen carefully to find the answers from the story. मित्रांनो बघा, स्टोरी केअरफुली ऐकल्यानंतर आपल्याला खालील प्रश्नांची उत्तर मित्रांनो शोधायची आहेत. बघूया दिलेली प्रश्न. Question number one, who speaks first in the story? या गोष्टीत मित्रांनो पहिल्यांदा फर्स्ट कोण बोलतो? तर आपला आन्सर आहे the lion. Question number two, what was the lion proud of? त्या सिंहाला मित्रांनो कशाचा अभिमान होता ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर आन्सर असेल आपलं his strength. सिंहाला मित्रांनो त्याच्या शक्तीचा अभिमान होता. What was the man proud of? माणसाला कशाचा अभिमान होता? तर आन्सर आहे आपलं his intelligence, त्याच्या विद्वत्तेचा, बुद्धिमत्तेचा. Question number four, what did the man show to the lion? माणसाने सिंहाला काय दाखवले? तर आन्सर आहे आपलं अ Statue. आणि लास्ट क्वेश्चन आहे question number five, who speaks last in the story? या गोष्टीत शेवटी कोण बोलतो? तर आपला आन्सर आहे मित्रांनो the lion. या प्रकारे दिलेल्या या पाचही प्रश्नांची उत्तर मित्रांनो आपण जाऊया क्वेश्चन नंबर टू कडे. Read the story aloud along with the teacher. तर मित्रांनो आपल्या शिक्षकांसोबत, आपल्या शिक्षकांच्या मागे मित्रांनो आपल्याला ही गोष्ट मोठ्याने वाचायची आहे. नंतर आहे question number three, tell the story in short in your mother tongue. आपल्या मातृभाषेत ही गोष्ट मित्रांनो आपल्याला थोडक्यात सांगायची आहे. या प्रकारे हे क्वेश्चन आहे. बघूया question number four, tell the moral of the story in your mother tongue आहे. कुठलं तात्पर्य, कुठला बोध आपण घेतलेला आहे तो आपण मातृभाषेत मित्रांनो सांगणार आहोत. तर या गोष्टीवरून आपण लक्षात घेतलेलं आहे, कोणतीही गोष्ट ही गोष्ट सांगणाऱ्या व्यक्तीवर अवलंबून असते, हे मित्रांनो आपल्या लक्षात या ठिकाणी आलेलं आहे. चला तर जाऊया आपल्या पुढील क्वेश्चन कडे. Number five, find out words beginning with P R from the story and guess the meaning of each. मित्रांनो आपल्याला पी आर या लेटरपासून सुरू होणारे शब्द या आपल्या स्टोरीमधून शोधायचे आहेत आणि त्यांचा मिनिंग या ठिकाणी आपल्याला मित्रांनो गेस करायचा आहे.
बघूया पी आर या लेटरपासून सुरू होणारे शब्द. पहिला शब्द आहे मित्रांनो प्राऊड आणि दुसरा आहे आपला प्रूज. ह्या प्रकारे हे दोन शब्द मित्रांनो आपल्याला या स्टोरीमध्ये देण्यात आलेले आहेत, ज्यांची सुरुवात पी आर या शब्दांपासून.
होते.
मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो तुम्ही आपल्या व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला share. Question number six, we learn two things indirectly from the story.
मित्रांनो करा.
मित्रांनो या स्टोरीमध्ये आपण दोन गोष्टी इनडायरेक्टली शिकलेलो आहोत. Find and write the sentences which tell us that. ते सांगणारे आता दोन वाक्य मित्रांनो आपल्याला या स्टोरीमधून शोधायची आहेत. पहिलं आहे आपलं the man and animal can not talk to each other now. मनुष्य आणि प्राणी आज मित्रांनो एकमेकांसोबत बोलू शकत नाही. हे आपल्याला कोणत्या वाक्यावरून लक्षात येतं? तर बघा, long long ago man and animals could talk to each other या सेंटेन्सवरून आपल्या लक्षात येतं. आणि दुसरं सेंटेन्स मित्रांनो बी जे आपण शिकलो यामधून बघा, lions do not make statues. Singh statues बनवत नाहीत. हा मित्रांनो आपलं दुसरं गोष्ट इनडायरेक्टली आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. हे बघा, if lions made statues they would show the lion standing and the man laying dead under his paws. या प्रकारे मित्रांनो आपल्याला या ओळीवरून लक्षात येतं की सिंह जे आहेत ते पुतळे बनवत नाही. मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे, question number seven, read the text and write what the speakers will say. ते मित्रांनो पुढे दिलेले टेक्स्ट आपल्याला वाचायचे आहेत आणि लक्षात घ्यायचे स्पीकर काय म्हणेल ते आपण या ठिकाणी सांगणार आहोत. Raju thinks it's fun to pull his puppy's tail. याचं मित्रांनो आपण लिहिणार आहोत बघा, Raju says it's fun to pull my puppy's tail. या प्रकारे मित्रांनो राजू बोलेल. आणि बी आहे बघा, Roma's granny thinks Roma should wear a sari for festivals. या प्रकारे रोमाची आजी विचार करत आहे. तर आजी काय बोलेल? Roma's granny says Roma should wear a sari for festivals. या बघूया पुढचं वाक्य, पुढचे सी यामध्ये टीचरबद्दल मित्रांनो आहे. The teacher gave a surprise test to students, some of them found it difficult. Surprise test मित्रांनो दिल्यानंतर काही विद्यार्थ्यांना ती अवघड वाटते. तर विद्यार्थी काय बोलतील बघा, student says some of us have found the surprise test difficult. या प्रकारे मित्रांनो विद्यार्थी बोलतील. त्यानंतर आपलं बघा डी सेंटेन्समध्ये एक लेपर्ड मित्रांनो आपल्याला दिसतोय, त्याचंही वाक्य या ठिकाणी दिलेलं आहे. तो काय म्हणेल? A leopard says I wander into a city because a big part of a forest near that city has been cut down to build the city. या प्रकारे मित्रांनो तो लेपर्ड बोलेल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे, question number eight.
Use your imagination to complete the following. मित्रांनो, आपल्या इमॅजिनेशनचा वापर करून हे आपल्याला दिलेले पुढील वाक्य पूर्ण करायची आहेत. बघूया यांची आन्सर्स पुढील प्रमाणे असतील. The mango was raw, that is why I didn't eat the mango. The camel could not slip away from the sugarcane field like the jackal. That is why the farmer beat the camel. C. The swarm of bees on the tree began to sting him. That is why the monkey jumped into the lake. D. He wanted to study human body parts. That is why Nujo visited the earth. E. The dog bit the madman. That is why he also bit the dog. या प्रकारे मित्रांनो आपल्याला हे सेंटेन्स कंप्लीट करायचे. Question question number nine, underline the nouns in the following sentences. मित्रांनो बघा, आपल्याला या ठिकाणी दिलेल्या तिघही वाक्यांमध्ये आपल्या नाऊन या शब्दांना अंडरलाईन करायचे आहे. तर आपण या ठिकाणी अंडरलाईन केली आहे मित्रांनो नाऊन या शब्दांना. Man, lion, king, beast, man, lion आणि Statue, गार्डन. या प्रकारे मित्रांनो हे शब्द आहेत जे या वाक्यांमध्ये नाऊन आहेत. याला आपल्याला बघा ऍडिशनल क्वेश्चन आहे. Now use each noun to write a meaningful phrase and sentences. आता मित्रांनो आपल्याला या नाऊनचा वापर करून एक फ्रेज आणि सेंटेन्स बनवायचं आहे. आपल्याला मित्रांनो या ठिकाणी एक्झाम्पल दिलेलं आहे. Man, a young man, a young man was riding a bike. या प्रकारे हे एक्झाम्पल मित्रांनो दिलेलं आहे. त्यानंतर आपण आता यांचा वाक्यात उपयोग करणार आहोत, फ्रेज बनवणार आहोत. बघा, a fat man, a fat man was climbing up a hill. नंतर lion, a strong lion, a strong lion was trapped in net. या प्रकारे आपण हे पहिल्या सेंटेन्समध्ये असणारे नाऊन मित्रांनो घेतलेले आहेत. बघूया दुसऱ्या सेंटेन्समध्ये असणारे नाऊन किंग आणि बीस्ट. The kind king he phrase मित्रांनो आहे, the kind king. Sentence बघूया. The kind king made his people happy. नंतर beast, the wild beast, the wild beast are sometimes dangerous. या प्रकारे हे दोन नंबरच्या वाक्यामध्ये असणारे बी सेंटेन्समध्ये असणारे मित्रांनो नाऊन आहेत. नंतर सी सेंटेन्समध्ये असणारे नाऊन मॅन, lion, Statue आणि गार्डन त्यांच्याशी संबंधित फ्रेज आणि सेंटेन्सेस मित्रांनो या प्रकारे आहे. आपल्या पुढच्या क्वेश्चनकडे. Question number ten, read the following words aloud, note the last letter and say the last sound.
आता बघूया make one many pairs by adding S at the end of the word. तर मित्रांनो फर्स्ट पॉईंट आपल्याला दिला आहे एस शब्द या प्रत्ययाचा वापर करून आपण शब्दांचे प्लुरल फॉर्म बनवणार आहोत. तर बघा या ठिकाणी आपल्या पुस्तकात दिलेले जेवढेही मित्रांनो शब्द आहेत त्यांच्या शेवटी आपल्याला एस प्रत्ययाचा वापर करून त्यांचा प्लुरल फॉर्म मित्रांनो बनवायचा आहे. जसे की एक्झाम्पल बघा, जॉब, जॉब्स, क्यूब, क्यूब्स. त्याच प्रकारे कॉक, कॉक्स, डॉग, डॉग्स. या प्रकारे मित्रांनो हे शब्द जे आहेत यांचे प्लुरल फॉर्म आपण बनवणार आहोत. नंतर बघूया पुढचे आपल्याला दिलेले make one many pairs by adding E S at the end of the word. शब्दांच्या शेवटी मित्रांनो आपल्याला ई एस प्रत्ययाचा वापर करून प्लुरल फॉर्म बनवायचे आहेत. बघा लक्षात घ्या, ज्यावेळेस नामाच्या शेवटी S, S H, C H, X किंवा ओ हे मित्रांनो लेटर जर येत असतील तर त्या शब्दाला शेवटी ई एस प्रत्यय लावून त्याचा आपण अनेकवचन करत असतो. ग्रामरशी संबंधित मित्रांनो आपले जे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि ते व्हिडिओ नक्कीच अभ्यासा. बघूया मित्रांनो ई एस ऍड केल्यानंतर होणारे प्लुरल वर्ड्स हे नाऊन आहेत मित्रांनो. बघा bus, buses, bush, bushes, class, classes. या प्रकारे मित्रांनो हे शब्द लक्षात घ्यायचे आहे. मित्रांनो जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. Number eleven, read the following sentences, use the ideas in each box to make similar sentences. मित्रांनो या ठिकाणी दिलेले आपल्याला वाक्य जे आहे ते वाचायचं आहे आणि त्यानंतर खाली दिलेल्या प्रत्येक बॉक्सचा वापर करून आपल्याला सिमिलर सेंटेन्स सारखेच वाक्य मित्रांनो या प्रकारचे वाक्य बनवायचे आहे. बघूया यापासून बनणारे वाक्य. मित्रांनो हे जे आहे हे डिग्रीजचे वाक्य आहेत. A lion is bigger than a mouse, a mouse is smaller than a lion. दुसरं बनतील बघा, the sun is brighter than the moon, two trees are taller than the other trees, the two trees are shorter than the other trees. या प्रकारे हे तिसरे वाक्य बनतील. आणि मित्रांनो आपलं लास्ट सेंटेन्स बनेल a stone is harder than a brick. या प्रकारे मित्रांनो आपल्याला वाक्य बनवायची आहेत. पुढील बघूया, men are more intelligent than you are. यानुसार आपल्याला आता वाक्य बनवायचे आहेत. बघूया वाक्य कसे बनतील. These two books are more interesting than the other books. नंतर दुसरं वाक्य बनेल बघा, these two butterflies are more colourful than those butterflies. या प्रकारे मित्रांनो आपण वाक्य या ठिकाणी बनवलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इयत्ता सहावीच्या टेक्स्टबुकमधील lesson number two point two the lion, the man and the statue या लेसनचे पॉइंटर्स अभ्यासले. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. Thanks for watching this video friends. All the best. Bye.